सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी इराण आणि भारत यांच्यात चाबहार मार्गासंबंधी 10 वर्षांसाठी ऐतिहासिक करार करण्यात आला. या करारामुळे आंतरराष्ट्रीय उत्तर दक्षिण वाहतूक मार्गिकेतला महत्त्वाचा टप्पा पूर्ण होत आहे. या मार्गिकेमुळे इराणमार्फत युरोपात तसेच मध्य आशियामधील राष्ट्रांबरोबर कसा व्यापार वाढवता येईल, भारताला कशाप्रकारे या मार्गाचा तसेच बंदराचा उपयोग होणार आहे, समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गणेश आणि आपण पाहत आहात जिज्ञासा. सन 1947मध्ये भारताची फाळणी झाली व पाकिस्तान हे राष्ट्र जन्मास आले. तेव्हापासून त्याने भारतभूमीशी वैर केल्याने आपण ना अफगाणिस्तानशी ना मध्य आशियाई राष्ट्रांशी मुक्तपणे व्यापार करू शकलो. या करारामुळे आंतरराष्ट्रीय उत्तर दक्षिण मार्गिकेतला महत्त्वाचा टप्पा पूर्ण होत असला तरी आतापर्यंत या मार्गिकेकडे पुरेसे लक्ष दिले गेले नाही. ही मार्गिका मुंबईच्या नावाशेवा बंदरातून सुरू होते, ती अरबी समुद्रातून पर्शियन आखातात मांड ठोकून बसलेल्या चाबहार बंदरापर्यंत पोहोचते. म्हणजेच पाकिस्तानच्या परवानगीची पर्वा न करता आपण थेट मध्य आशियात सहज प्रवेश करू शकतो. अफगाणिस्तानात तालिबानी शासन आहे. त्यांचे पाकिस्तानशी जरी शत्रुत्व असले तरी भारताशी मात्र मैत्रीपूर्ण संबंध आहेत. करोना काळात भारताने अफगाणिस्तान तसेच मध्य आशियातील इतर राष्ट्रांना मोठ्या प्रमाणावर विविध मार्गे मदत केल्यामुळे भारताची तिथली प्रतिमा उजळली आहे. चाबहार बंदरातून 218 किलोमीटर अंतर ओलांडून या अफगाणिस्तानच्या देलाराम या ठिकाणापर्यंत पोहोचू शकतो व तसेच तेथे अत्यावश्यक सेवा तसेच वस्तू पुरवू शकतो. याच अफगाण भूमीला खेटून असलेल्या मध्य आशियातील 5 मुस्लिम राष्ट्रांशी मग भारत आपला व्यापार उदीम वाढवू शकतो. कझाकस्तान, किर्गिझस्तान, ताजिकिस्तान, तुर्कमेनिस्तान आणि उझबेकिस्तान ही ती 5 राष्ट्र आहेत. तसेच चाबहार बंदरातून जहाजाने होर्मुझ सामुद्रधुनीत प्रवेश केला तर इराणच्या बंदर ए अब्बासपर्यंत जाता येते. येथून इराणच्या रस्तेमार्गे कॅस्पियन समुद्राच्या किनाऱ्यावर बंदरे अंजलीमध्ये आपण पोहोचतो. पुन्हा जहाजाने याच कॅस्पियन समुद्राच्या अस्त्राखान नावाच्या रशियन बंदरात पोहोचता येते व तेथून सेंट पीटर्सबर्गला जाता येते. तसेच बंदरे अब्बासमधून अझरबैजानही गाठता येते. म्हणजेच इराणमधल्या चाबहार टर्मिनलचा भारताने विकास केला तर Azerbaijan, Armenia, Belarus, Kazakhstan, Kyrgyzstan, Syria, Tajikistan, Turkey, Ukraine आणि ओमान या 10 राष्ट्रांशी आपण जलद आणि तुलनेने कमी खर्चात भरपूर देवघेव करू शकतो की जी भारतासाठी अतिशय लाभदायक ठरणार आहे. भारताच्या परराष्ट्र खात्याने इराणबरोबर झालेल्या दशवार्षिक कराराच्या पूर्ततेसाठी भारत चाबहार बंदरावर 120 दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक करणार आहे. तसेच इतरही सोयीसुविधांसाठी भारताने 250 दशलक्ष डॉलर कर्जाऊ देण्याची तयारी दर्शवली आहे. दशवार्षिक करारामुळे चाबहार बंदरातील वर्तमानातील 8.5 दशलक्ष टन सामानाची उलाढाल लवकरच 15 दशलक्ष टनांचे लक्ष्य गाठेल.
भविष्यात युरेशियन इकॉनॉमिक युनियनबरोबर भारताची देवघेव वाढेल. त्यातून भारताला मुबलक खनिज तेल मिळेल, तर भारतातल्या उपभोग्य वस्तूंना जगाची बाजारपेठ उपलब्ध होईल. भारताने अनेक देशांबरोबर मुक्त व्यापार करार केले आहेत. या करारांच्या कार्यवाहीसाठी इराणमधले चाबहार बंदर आणि उत्तर दक्षिण वाहतूक मार्गिका वरदान स्वरूपात ठरतील यात शंका नाही. तुम्हाला काय वाटतं या नवीन बंदराबाबत? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जिज्ञासाच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.